नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज आहे ना मी नुसतंच बोलणार आहे तुमच्यासोबत, तर तरी पण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. मी ब्लाऊजची कटिंग कशी करते, खूप सारे ब्लाऊज असले तर मी ते कसे कट करते. एकाच कस्टमरचे माझ्याकडं खूप सारे ब्लाऊज असतात. तर बघा, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी कधीही वेळेनुसार काम करत नाही. म्हणजे कसं आहे, या वेळेत एवढं काम झालंच पाहिजे, त्या वेळेत एवढं काम झालंच पाहिजे, हा खूप चुकीचा डिसिजन असतो. मिळेल त्या वेळेत काम करायला शिकावं माणसानं आणि त्या कामाचा स्पीड वाढवावा. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की मशीनमुळे चष्मा लागतो, कंबर दुखते, तर हा खूप मोठा गैरसमज आहे. तो का तर काम करताना वेळेत काम करणे आणि वेळेत विश्रांती घेणे फार महत्त्वाचे असते. त्याचबरोबर माझ्या बाबतीत म्हणाल तर मला 10 ते 11 वाजेपर्यंत घरातलंच काम पुरतं. म्हणजे घरातलं कसं, सकाळी उठल्यानंतर आपला अंगणवाटा वसरी झाडणं, त्याबरोबर स्वयंपाक करणं, त्याचबरोबर मुलांचा डब्बा आणि मुलं घरात असले का घर आवरायला पटपट नाही जमत. उदाहरणार्थ फरशी पुसायला, बाकीचे आपण काम धुणं भांडी करून घेतो, पण मग फरशी झाडझूड करायला घरातलं नाही जमत, कारण ते सारखे इकडं तिकडं फिरत असतात. त्याच्यामुळं मग शाळेत गेल्यानंतरच आवरावं लागतं सगळं काही. तर बघा, मग ते शाळेत गेल्यानंतर मग माझी फरशी पुसणं आणि घर झाडणं झाल्यानंतर मग मी सुरुवात करते माझ्या मशीनच्या कामाला. तर त्या हे काम करण्यामागचा हेतू काय असतो, धुणं भांडी म्हणा किंवा झाडझूड म्हणा, ह्या कामामुळे आपल्या शरीराचा व्यायाम होतो. हा व्यायाम रोजचे खूप गरजेचा असतो. आता बऱ्याच मैत्रिणी हे काम करण्याचे म्हणजे करतीच नाही बऱ्याच मैत्रिणी, कारण असं असतं झाडझुडीचं काम जरी केलं आपण, कंबर वाकून काही गोष्टी केल्या ना तर आपल्या कमरेचा व्यायाम होतो. त्याचबरोबर धुणं भांडी जर केलं तर आपल्या पाठीचा व्यायाम होतो. हे काम त्याच्यामुळं खूप महत्त्वाचं आहे आणि हे ते रोज करावं. आता माझ्या बाबतीत तर म्हणाल ना तर माझ्याकडं कधी कधी जर सीझनच्या कामामध्ये जर असलं तर मी कंटिन्यू 11 ते 5 वाजेपर्यंत बसलेले असते, पण मला आजपर्यंत कुठलाही त्रास नाही, कारण मी सकाळपासून बिझी असते. आणि बिझी म्हणजे असं सकाळचे आपले जर सकाळी उठून जर हे कामं केले ना तर खरंच नाही पाठदुखी आणि कंबरदुखीचा. प्रत्येक घरातल्या गृहिणीला हे काम करावं लागतं, ज्या करतात त्यांना हा प्रॉब्लेम होत नाही. असो, तुम्ही तुमच्या कामावर व्यवस्थित करत चला.
तर त्यात सांगण्यासारखं खूप आहे, पण मग असो, या विषयावर मी जास्त बोलणार नाही. मी माझ्या दिवसभरामध्ये कमीत कमी 4 ते 5 ब्लाऊज शिवते, तेही आदल्या दिवशी अगोदर कटिंग केलेले असले तर, कारण मग कटिंग पण करायला वेळ लागतो आणि त्याचबरोबर शिवायचे पण असलं जर 10-11 वाजेपर्यंत जर मी घरातलं काम आवरते तर मग ते तेवढे मला शक्य होत नाही. मग ते दिवसभरामध्ये मी 3 ते 4 ब्लाऊज शिवते. कटिंग करायचे असले तर 3 ते 4 ब्लाऊज मी हे सहज शिवते. आता बघा, मला एका सबस्क्रायबरने एक प्रश्न विचारला होता की ताई, तुम्ही दिवसभराला किती पैसे कमवता? तर बघा, कसं असतं आहे ना, सगळं काही हे आपल्या कामाच्या क्वालिटीवर आणि क्वांटिटीवर अवलंबून असतं. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणाल तर बघा, आजकाल खूप फॅशन निघालेली आहे आणि जशी फॅशन तसा पैसा असतो. आणि ते शिकणं फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक फॅशन शिकणं फार महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला प्रत्येक फॅशन शिकायला क्लास लावणं फार अवघड असतं. पण मग असो, आता सोशल मीडियाच्या आधारे बऱ्याचशा मैत्रिणी खूप चांगल्या पद्धतीने काही गोष्टी शिकलेल्या आहेत आणि त्या करतात. पण मग हा माझा एक घरगुती व्यवसाय आहे, तो मी का तर रिकामं मन सैतानाचं घर असतं, त्याच्यामुळे मग कसं कुठंतरी आपलं मन गुंतवायचं. आणि काम म्हणाल तर मग एक परिस्थिती असते, परिस्थिती काम करायला लावते किंवा एक आवड म्हणून आपण काम करत असतो. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर ह्या दोन्ही गोष्टी माझ्या बाबतीत आहेत, परिस्थिती आणि मला त्या कामाची आवड आहे. आवड केव्हा निर्माण होते? जेव्हा आपण दोन पैसे कमवायला लागतो ना, तेव्हा जास्त आवड निर्माण होते. आणि त्या फॅशनेबल पद्धतीचे आपण म्हणजे जशी जशी फॅशन वाढत चालली तशी तशी आपण जर ब्लाऊज शिवत गेलो ना, तर मग तसे तसे पैसे हे आपल्याकडे येत असतात. आता बघा, माझ्या बाबतीत म्हणा आमच्या आणि त्याचबरोबर एरियानुसार शिलाई ठरलेली असते. आता आमच्याकडं काय जास्त फॅशनेबल बाया नाही आहेत, जास्त फॅशनेबल ब्लाऊज शिवले जात नाहीत. तर बघा, फॅशनेबल ब्लाऊज म्हणजे कसं आता four tucks, prince cut, boat neck, patchwork, aari work हे असे बऱ्याचशा प्रकारे ब्लाऊज शिवले जातात आणि ह्या प्रकारावरच त्या ब्लाऊजची शिलाई ठरलेली असते. आणि त्या शिलाई म्हणजे आपण तुम्ही दिवसभरामध्ये जसे ब्लाऊज शिवाल तशी शिलाई तुम्हाला मिळत असते. याच्यावर आपलं दिवसभराचं मानधन अवलंबून असतं. ठीक आहे. आणि आता आमच्याकडं म्हणाल तर मग साधा ब्लाऊजची मी 100 रुपये शिलाई घेते, अस्तरच्या ब्लाऊजची 200 रुपये घेते आणि प्रिन्स कटची 250 रुपये शिलाई घेते. आणि मग जशी डिझाईन असली तशी मग शिलाई ही वाढत जाते. यावरून मी जसे ब्लाऊज शिवले तशी माझी दिवसभराची कमाई असते. ठीक आहे. त्यात आपलं काम हे नेहमी प्रामाणिकपणे आणि कस्टमरच्या वेळेत असावं. जर तुम्हाला 4 दिवसांनी ब्लाऊज द्यायचा आहे तर तो देण्याच्या एक दिवस अगोदर त्या कस्टमरला, म्हणजे तो कस्टमर घ्यायला यायच्या एक दिवस अगोदर तयार करून ठेवायचा. हे खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. याचं कारण म्हणजे असं का तो कस्टमर आपला तुटणार नाही आणि तो टिकून राहील. त्याचबरोबर आपली त्या कस्टमरचा व्यवहार किंवा आपली बोलीभाषा ही व्यवस्थित असली पाहिजे, समजूतदारपणा असला पाहिजे बोलण्यामध्ये. त्याच्यामुळे मग आपल्याकडे कस्टमर वाढतात. हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यांच्याबरोबर वागणे बोलणे हे पण व्यवस्थित असलं पाहिजे. बऱ्याचशा मैत्रिणी शिलाईच्या कामाला खूप कमी समजतात, पण कसं आहे ना, दिवसभरात दिवस हे आपण कुठल्याही कामाला कधीही कमी समजायचं नाही. तुम्हाला जर ज्या क्षेत्रात तुम्हाला आवड असली तर त्या क्षेत्रातलं काम तुम्ही करू शकता किंवा ज्याची आवड असली ते तुम्ही करू शकता. आता मला पहिल्यापासून यात होता आवड. मी पार्लरचा पण कोर्स केला, पण मला त्यात काही एवढं इंटरेस्ट नाही वाटलं. पण मग या शिलाईमध्ये मग चला म्हटलं, घर बसले आपल्याला काम आहे, आपण दोन पैसे कमवू शकतो, दुसऱ्याच्या भरोश्यावर राहू नाही शकत. त्याच्यामुळं मग मी शिलाईकडे जास्त भर दिला आणि मग मी शिलाईकडे वळाली. घरकाम बऱ्याच मैत्रिणींना घरकाम झाल्यावर म्हणजे बराच असा वेळ असतो, प्रत्येकाकडे वेळ असतो. पण मग कसं आहे, आपल्याला त्या कामाची आवड पण असणं फार महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. आवड असूनही गरजेचं म्हणजे आवड असलीच पाहिजे, पण मग त्या गोष्टीची प्रामाणिकपणे काम करणं पण गरजेचं आहे. आता मी बघा कुठल्याही मेहनतीचं चांगलं काम करायला कधीच लाजत नाही. त्यात लाज वाटण्यासारखं काहीच नाही. परिस्थिती किंवा आवड म्हणून ते मी करते आणि ते मी प्रामाणिकपणे करत असते. कारण कसं आहे ना, रिकामं मन सैतानाचं घर असतं, म्हणून स्वतःला कधीही बिझी ठेवा, कामात गुंतवा. मी खूप दमले, दमेल, मला या कामाची लाज वाटते, मला हे जमणार नाही, मला हे शक्य नाही, हा आपला भ्रम आहे. करायला कोणतेही काम हाती घेतले तर ते बरोबर जमतेच, हे मात्र नक्की आहे. काम कुठलंही असू द्या, शिलाईचं काम असू द्या, तुमच्या पार्लरचं असू द्या, कुठलंही काम असू द्या, मैत्रिणींनो सुरुवातीला ते खूप किचकट वाटते, म्हणजे बाई खरंच जमल का नाही, आता कुठलंही काम अगोदर तसेच असते, पण मग बघा ते हाती घेतले तर ते बरोबर जमते. त्यात आपल्याला कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास पण पाहिजे की मी हे करल आणि मी हे करून दाखवल. ती करण्याची धमक पण असली पाहिजे आपल्यामध्ये. आता बरेचसे म्हणजे असे खूप सारे शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर बरेच शिक्षण क्षेत्रामध्ये बरेचसे लोक पुढं गेलेले आहेत आणि खूप साऱ्या डिग्र्या वगैरे वगैरे घेऊन पण मग बरेचसे यांना नोकऱ्या नाही आहेत. तर मग नोकरीच्या भरोशावर न राहता तुम्हाला जर दोन पैसे कमवायचे असले तर तुम्ही तुमचं मन आहे ना एखाद्या धंद्यामध्ये गुंतवा. आता बऱ्याच यांना धंदा म्हटला की त्याची लाज वाटते, तर तसं नाही, तुम्हाला त्या गोष्टीची आवड पण असली पाहिजे. आवड असली तर बरोबर सवड मिळते आपल्या कामाला. आणि मग दोन पैसे जेव्हा आपण कमवायला लागतो ना तेव्हा त्या गोष्टीची बरोबर आपण सवय करून घेतो आणि त्या कामाचा स्पीड पण वाढवतो. कामाचा स्पीड म्हणाल तर आता मी बघा जर दिवसाला म्हटले ना तर जे एक माझ्याकडे एका एका कस्टमरचे जवळजवळ 5-5 6-6 ब्लाऊज असतात. पण मग ते कसं आहे, ते एक खटी त्याच कस्टमरचे शिवून द्यायला जमत नाही. मग मी काय करते, त्या कस्टमरला अगोदर विचारून घेते की तुम्हाला अर्जंटली तुम्हाला जे अगोदर लागणारे ब्लाऊज ते तुम्ही अगोदर सांगा, कारण तुम्ही एकट्या कस्टमर नाही आहेत माझ्याकडं, माझ्याकडं खूप सारे कस्टमर आहेत, त्यांचे पण मला शिवून द्यायचे आहेत. मग मी त्यांना विचारून घेते. मग ते म्हणतात की 5पैकी ताई मला 2 अगोदर शिवून द्या, बाकीचे तुम्ही नंतर शिवून दिले तरी चालतील. मग ह्या नियोजनावरून मग मी प्रत्येक कस्टमरचे ब्लाऊज शिवत असते. आणि मग ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी त्यांना टॅग लावून त्या तारखेची वेळ वगैरे सगळं काही लिहून ठेवत असते. आता बघा इथं एकाच कस्टमरचे माझ्याकडे जवळजवळ 4 ते 5 ब्लाऊज होते. तर मग म्हटलं चला एकाच मापाचे आहेत ना, मग आपण एकाच मापाचे जर असले तर मग 2-2 अस्तर ठेवून त्याच्यावरती पेपर कटिंग ठेवून तुम्ही 2-2 ब्लाऊजची खटी कटिंग करू शकता. म्हणजे कसं आहे, यामध्ये आपला वेळ पण वाचतो आणि पाहिजे त्या वेळात आपण ब्लाऊज व्यवस्थितरित्या शिवून देतो. तर त्याचबरोबर कसं पॅटर्न पण असणं महत्त्वाचं आहे आणि पॅटर्न तुम्ही व्यवस्थित परफेक्ट काढून ठेवले ना तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला काहीही अडचण नाही, तुम्ही इझिली ब्लाऊज शिवू शकता आणि खूप साऱ्या कस्टमरचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. तर बघा इथं खूप सारे ब्लाऊज असले का मी असंच करते, 2-2, कधी कधी जर जास्तच घाईत असलं तर मग मी 3-3 अस्तर ठेवून असे पेपर पॅटर्न ठेवून अशी मी ब्लाऊजची कटिंग करत असते. तर असो, हा घरगुती काम आहे आणि मी हे घरातलं काम आवरून, सगळं काही आवरून आणि मी नंतरून हे काम करत असते. शक्यतो मी सुट्टीच्या दिवशी करत नाही, कारण कसं असतं, सुट्टीच्या दिवशी मुलींची ये जा जास्त असते ना. मग मी काय करते, सुट्टीच्या दिवशी मी शिलाईचं प्रॉपरली काम करते आणि ज्या दिवशी मुलं शाळेत जातात त्या दिवशी मी कटिंग करून ठेवत असते. आज नुकताच रविवार होता, पण गंमत काय अशी झाली की आज खूप सारा जोरात पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळं मग मुली पण बाहेर निघत नव्हतं, कोणीच बाहेर निघालं नाही. आणि मग मी आवरून घेतल्यानंतर मग मी इथं म्हटलं चला तुम्ही इकडं यायचं नाही, मी ब्लाऊजची कटिंग करते, तुम्ही तुमचा तुमचा अभ्यास करत बसा म्हटलं. आणि मग मी इथं ब्लाऊज कटिंग करायला घेतली. आता म्हटलं ब्लाऊज कटिंग म्हटली तर एक दोन ब्लाऊज कटिंग करायचे नाही, तर मग ज्या कस्टमरचं जो माप असलं त्या मापाचे सगळे ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे आणि ज्या कस्टमरला अगोदर द्यायचे आहेत त्या कस्टमरचे थोडे वेगळे ठेवायचे आणि मग ते अगोदर शिलाई करून द्यायचे. पण मग कसं आहे, कटिंग करून जर ठेवली तर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेनुसार तुम्ही ब्लाऊजची शिलाई करून तुम्ही त्या कस्टमरला वेळेत देऊ शकता. तर बघा, असं दोन दोन केलं ना कटिंग तर खूप इझी आणि आपल्याला जास्त ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. आणि कसं आहे, कटिंग करून ठेवली ना तर शिवायला तुम्ही कुठल्याही वेळेत तुम्ही दोन दोन तीन तीन पार्ट जोडून तो ब्लाऊज तुम्ही तयार करून शकता. तर बघा, अशी अस्तरची कटिंग करून ठेवली ना का मग काय करायचं, ब्लाऊज पीस घ्यायचा आणि त्या ब्लाऊज पीसावर मापानुसार किंवा ॲडजस्टमेंटनुसार तो अस्तर ठेवून ब्लाऊजची कटिंग करून व्यवस्थित घ्यायची. असं असतं. तर मग आज मी आहे ना टोटली सर्वच ब्लाऊजची कटिंग करून घेतली. आणि पाऊस खूप जोरात चालू आहे ना, आता 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे, पाऊस उघडायचं काही नाव नाही घेऊन राहिला. तर मग म्हटलं चला खूप सारे ब्लाऊज आले, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आज प्रॉपरली कटिंग करून घेते. आणि कटिंग करून झाल्यानंतर मग म्हटलं मशनीवर बसते. त्याचबरोबर माझ्याकडे 2-3 ड्रेस पण शिवायला आले आहेत. मी ड्रेस घेत नव्हती, कसं आहे ना मैत्रिणींनो, घरातलं काम आवरून मला ड्रेस शिवायला ना खरंच वेळ नाही मिळत. पण मग काय काय कस्टमर असे असतात की ताई तुम्ही कधी बी शिवून द्या, पण तुम्ही शिवून द्या, असे आहेत. तर बघा, मी ते एका ड्रेसची तर कटिंग तुम्हाला दाखवायला नाही जमली, मी तो शिवून झाल्यानंतर, कारण तो ड्रेस मी खूप घाई शिवून दिला. पण माझ्याकडं अजून 2 ते 3 ड्रेस आहेत, तर मी त्याची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग नक्की दाखवील. मला जसा वेळ मिळाला तशी मी नक्की दाखवील. बऱ्याच मैत्रिणींना ड्रेसची कटिंग म्हणजे खूप अवघड वाटते, पण तसं काय नाही, मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने दाखवेल. ड्रेसची कटिंग ही अवघड नाही. मी काय म्हणते तुम्हाला, तुम्ही जर लक्षपूर्वक जर व्हिडिओ व्यवस्थित बघितला ना तर तुम्हाला काहीही अवघड वाटणार नाही. पेपर कटिंग असो, ब्लाऊजची शिलाई असो किंवा एखादी डिझाईन असो, किंवा ड्रेसची कटिंग असो, ही खूप सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही करायला आणि तुमच्या मनावर घ्या, तुम्ही ठरवा की हे मला करायचं आहे, तर तुम्ही नक्की करू शकता, हे मी तुम्हाला सांगू शकते. तर बघा, कटिंग करताना काय करायचं, ब्लाऊज जेव्हा आपण कटिंग करतो ना, आता खूप सारे जर ब्लाऊज असले ना तर एक खटी कटिंग करून ठेवायचे म्हटले तर टोटली पार्ट काढून ठेवायचे. टोटली पार्ट म्हणजे कसे, काच बटन पट्टी, पायपिंगची पट्टी, आता बाकीचे पार्ट तर आपण काढतोच अस्तरवरून ब्लाऊजचे, पण मग हे छोटे छोटे पार्ट्स पण व्यवस्थित काढून ठेवायचे, जेणेकरून मग आपला वेळ वाया जात नाही. आणि मग जेव्हा आपण मशनीवर शिवायला बसतो तेव्हा आपण तो ब्लाऊज आहे ना आता वेळेत पूर्ण करतो. बघा, मला नवीन.